Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
श्रीरामपूर नेवासा रोडवरील हरेगाव फाटा येथे असलेल्या ओव्हरब्रिजवर सातत्यानं होत असलेल्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर तातडीनं उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी भारतीय लहुजी सेनेच्या वतीनं सोमवार दिनांक दोन फेब्रुवारीला उपोषणास सुरुवात झाली आहे. यापूर्वी या गंभीर प्रश्नाबाबत भारतीय लहुजी सेनेने प्रशासनाला निवेदन देऊन वेळ दिला होता. मात्र प्रशासनाकडून ठोस कारवाई न झाल्याने अखेर आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आलाय. हरेगाव फाटा येथील ओव्हरब्रिज हा अपघातप्रवण ठिकाण ठरत असून येथे वारंवार गंभीर अपघात घडत आहेत. त्यामुळे या ठिकाणी तातडीने संरक्षक कठडे, सूचना फलक, रस्त्यांची दुरुस्ती तसेच वाहतूक नियंत्रण व्यवस्था लागू करावी अशी ठाम मागणी आंदोलकांनी केली आहे. या उपोषणामध्ये भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राजेंद्र त्रिभुवन, अल्ताफभाई शेख, रमीज पोपटिया, नंदकुमार बागडे, सिकंदरभाई तांबोळी, रमजान शेख, हाजी गफार शेठ पोपटिया, सलीम मेमन, मच्छिंद्र साळुंके, संदीप शेठ शेगडे रिटेक, संदीप शेठ शेडगे, राजूभाऊ कडू, तात्यासाहेब सोनवणे, सतीश लोखंडे, मेहमूद पठाण, नागेश साथे, सलमान पठाण, अण्णा कराडे, रोहन परदेशी, सागर चापनेरकर तसेच रज्जाकभाई शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी झालेत. या उपोषणाला विविध सामाजिक संघटना आणि नागरिकांनी भेट देऊन सह्या करत जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी आंदोलकांच्या वतीनं देण्यात आला.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.